इंडिया आघाडीच्या जनसंवाद दौऱ्याला एक तारखेपासून ता मी सुरुवात केलेली आहे पोलादपूर तालुका झाला महाड तालुका झाला म्हसाळा तालुका झाला श्रीवर्धन तालुका झाला माणगाव तालुका झाला आज रोह्या तालुक्यात आहे मीनाक्षी ताईंचं निधन झाल्यामुळे अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये दहा दिवसाचा दुखवटा आम्ही पाळत असल्यामुळे अलिबाग विधानसभा मतदारसंघात हा दौरा मी स्थगित केलेला आहे आणि आता परवा सुधागडमध्ये या दौऱ्याची सांगता होणार आहे संपूर्ण मतदारसंघामध्ये पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या जनसंपर्क दौऱ्याला मिळतोय त्याची प्रचिती तुम्ही आजच्या या जनसंवाद मिळत आपण अनुभवली आहे कारण आपले कॅमेरे इथे होते आपण भाषणं ऐकत होतात जनतेचा मिळणारा प्रतिसाद आपण नोंद करून घेत होतात त्याच्यामुळे उत्स्फूर्त असा प्रतिसाद या जनस दौऱ्याला मला मिळालेला आहे नाही काय असं असू द्या जे असेल ते नाव बदलणं आणि त्या बदलण्याचा अधिकार किंवा सुचवण्याचा अधिकार हा प्रत्येकाला आहे आता अलिबागकरांनी ठरवायचं आहे काय करायचंय ते कारण शेवटी प्रत्येक नावामागे एक अस्मिता असते आणि आपण जी विशेष करून मराठी माणूस आहे त्याला आपल्या अस्मितेची जास्त आस्था असते आणि तो आपल्या अस्मितेबद्दल अधिक कडवट असतो त्यामुळे कोणी सुचवलं असेल त्यावर काय मला भाष्य करण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे परंतु निर्णय हा अलिबागकरांनी घ्यायचा आहे लोकसभा निवडणूक आहे ते विकासाच्या कोणत्या मुद्द्यावर अजेंड्यावर करणार आहे नाही विकास हा पंतप्रधान सुद्धा शोधतायत देशभर कुठे सापडतोय काय दहा वर्षात तरी विकास जन्माला आलेला कुठे दिसत नाही आहे आणि देशाच्या पंतप्रधानांनीच हा मुद्दा सोडलेला आहे ते आता विकासाच्या मुद्द्यावर नाही लढवत आहेत ते वेगळ्या मुद्द्यांवरती वेगळ्या मुद्द्यांवरती या निवडणुका लढवत आहेत त्यामुळे विकास हा निवडणुकीचा मुद्दा नाही विकास ही राजकारण्यांची म्हणण्यापेक्षा सरकारी पक्षाची नैतिक जबाबदारी आहे तो मुद्दा नाही होऊ शकत असू शकत नाही मत मागण्याकरता ते तुमचं नैतिक कर्तव्य आहे नैतिक जबाबदारी आहे राज्यकर्ते म्हणून आणि जर सरकार अपयशी ठरलं असेल तर ते सरकारचं अपयश आहे सर एकूणच जनतेमध्ये ज्या पद्धतीनं आता ज्या पद्धतीनं पक्ष जे आहेत ते मूळ पक्ष मुख्य पक्ष फुटलेले आहेत आणि त्या फुटीनंतर आता संपूर्ण देशभरामध्ये निवडणुका होत आहेत एकूणच ईडी आय असेल यांच्या कारवाया देखील त्याला कारणीभूत ठरत आहेत कसं बघता एकूणच या सर्व राजकारणाकडे ज्या पद्धतीनं आता कुटीरता झालेली आहे पक्ष पक्षामध्ये गट पडले जनता कुटीर पक्षांना मान्य करेल करे का ऍक्सेप्ट करेल काय वाटतं आपण ह्या सगळ्या गलिच्छ राजकारणामुळेच या देशातल्या जनतेला आता शंका वाटायला लागली आहे की या देशातली नष्ट लोकशाही नष्ट होऊन या देशात हुकूमशाही येते की काय आणि ते वातावरण ह्या असल्या गलिच्छ नीच हलकट राजकारणामुळेच या देशात निर्माण झालं आहे आणि म्हणून जनतेचा विश्वास हा सत्ताधाऱ्यांवरचा उडायला लागलेला आहे आणि म्हणून जनतेनं हा निर्धार केला आहे की राज्यकर्त्यांना जे काय करायचं असेल परंतु जनता मात्र लोकशाहीच्याच बाजूने उभी राहील कोणत्याही परिस्थितीत हुकुमशाही या देशातली जनता स्वीकारणार नाही आणि म्हणून ज्याने ज्याने पक्ष फोडायचं काम केलेलं आहे किंवा पक्ष फोडलेले आहेत या सगळ्या घटनांबद्दल सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये क्रोध आहे चीड आहे संताप आहे आक्रोश आहे कुठल्याही प्रकारची सहानुभूती या पक्ष फोड्यांना जनतेच्या मनामध्ये नाही उलट ती सहानुभूती आज शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी आहे आज ती सहानुभूती ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार साहेब यांच्या पाठीशी आहे आणि निश्चितपणे महाराष्ट्रातली जनता या पक्ष फोड्यानं धडा शिकवल्याशिवाय राहणार टीका की खरं म्हणजे हा प्रश्न हा म्हणजे याला उत्तर द्यावं की न द्यावं याची कधी गरज नाहीये ते माझा नाही अपमान करत आहेत त्यांना भान नाहीये त्यांना म्हणा तुम्ही लोकसभा लढवताय तुम्हाला जनतेकडे मत मागायला जायचंय ज्या मतदारांनी सहा वेळा आनंद गीतेला निवडून दिला त्या मतदारांचा अपमान करतायत भान ठेवा सर भाजप ज्या पद्धतीनं चारशे पाच चा नारा त्या ठिकाणी देतोय ईव्हीएम मशीन मध्ये काही गडबड होण्याची शक्यता आहे का विरोधकांचा खूप मोठा सूर आहे हे आहे देशातल्या प्रत्येक नागरिकाला आता ते वाटतंय ते म्हणतात साहेब तुमची हवा चांगली आहे वातावरण चांगलं आहे पण ईव्हीएमचं काय अशा प्रकारची शंका निर्माण होणं हे या देशातल्या सत्तेचं आणि विशेष करून प्रधानमंत्र्यांचं फार मोठं अपयश आहे